लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरासह जिल्ह्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे गोदावरी नदीपात्रात गंगापूरचा विसर्ग सुरूच आहे. रविवारच्या तुलनेत सोमवारी दुपारी विसर्ग वाढवण्यात आला. सहा हजार तीनशे छत्तीस क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू असून शहरात पावसाचा जोर कमी झाल्याने गोदावरीचा पूर काहीसा ओसरला आहे. नाशिक शहरात रविवारी रात्री आठ वाजेपर्यंत संततधार सुरू होती. यामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली होती. सोमवारी पावसाचा जोर शहरात कमी झाला. यामुळे नदीच्या पाणलोट क्षेत्रातून होणारी पाण्याची आवक घटली. यामुळे वाढलेला जलस्तर कमी झाला आहे. होळकर पुलाखालून रामकुंडात रात्री नऊ वाजेच्या सुमारास नऊ हजार आठशे दहा क्युसेक विसर्ग प्रवाहित होता. रामसेतूला लागलेले पाणी कमी झाले असले तरी नारोशंकर, निळकंठेश्वर, गोरेराम मंदिराच्या पायऱ्या अद्यापही पाण्याखाली आहेत. जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.